आज आपल्या खिशातली प्रत्येक नोट, प्रत्येक नाणं यामागे एक जबरदस्त संघर्ष दडलेला आहे.
खरंय.
आपल्याला वाटतं की रुपया म्हणजे फक्त एक व्यवहार, पण खरं तर तो एका मोठ्या आर्थिक युद्धाचा सैनिक आहे.
अगदी.
आज आपण याच रुपयाचा त्याचा संघर्षमय प्रवास उलगडणार आहोत.
आणि ही सगळी गोष्ट समजून घेण्यासाठी आपल्याकडे खूप महत्त्वाचा आधार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं The Problem of the Rupee. हे पुस्तक म्हणजे एक प्रकारे आपल्या चलन व्यवस्थेचा एक्सरे निदानच आहे. यात त्यांनी रुपयाच्या प्रत्येक दुखण्याचं मूळ शोधून काढले.
म्हणजे आपण फक्त इतिहास नाही, तर एका महान अर्थतज्ञाच्या नजरेतून रुपयाची संपूर्ण कहाणी पाहणार आहोत. चला तर मग ही गुंतागुंतीची गोष्ट सोपी करून समजून घेऊया. आज आपल्या खिशातल्या रुपयाची किंमत रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ठरवते, त्यावर नियंत्रण ठेवते.
हो.
पण आपण अशा काळाबद्दल बोलतोय जेव्हा RBI अस्तित्वातच नव्हती. मग तेव्हा रुपया कसा चालायचा? म्हणजे तेव्हाही सगळा गोंधळच होता की काही व्यवस्था होती?
आश्चर्याची गोष्ट म्हणजे मुघलांच्या काळात, विशेषतः सम्राट अकबराच्या काळात ही व्यवस्था खूपच शिस्तबद्ध आणि मजबूत होती.
होती?
हो, त्यांनी दोन मुख्य नाणी चालवली, सोन्याची मोहर आणि चांदीचा रुपया. आणि दोन्हीचं वजन जवळपास सारखंच, म्हणजे साधारण 175 ग्रेन ठेवलं होतं.
पण फक्त वजन सारखं असून काय होतं? वेगवेगळ्या ठिकाणी बनवलेल्या नाण्यांमध्ये फरक असेलच ना?
नाही, इथेच तर खरी गंमत आहे. अकबराची व्यवस्था इतकी पक्की होती की संपूर्ण साम्राज्यात, म्हणजे दिल्लीपासून काबूलपर्यंत, हो, कुठेही तयार झालेल्या नाण्याचं वजन आणि शुद्धता तंतोतंत सारखी असायची.
काबूलपर्यंत? अरे वा!
यामुळे व्यापाऱ्यांचा एक खूप मोठा प्रश्न सुटला होता. त्यांना प्रत्येक राज्यात नाणं बदलून घ्यायची गरज नव्हती.
म्हणजे एक प्रकारची स्थिरता होती.
अगदी. अर्थव्यवस्थेत एक विश्वास आणि स्थिरता होती.
पण मग ही एवढी चांगली व्यवस्था कोलंबली कशी?
याचं उत्तर इतिहासात दडलंय. जसं जसं मुघल साम्राज्य कमकुवत होऊ लागलं, दिल्लीची केंद्रीय सत्ता खिळखिळी झाली.
तसं प्रत्येक स्थानिक राजा, नवाब, सरदार स्वतःला स्वतंत्र समजू लागला असणार.
बरोबर. आणि स्वातंत्र्याचं पहिलं लक्षण काय, तर स्वतःच्या नावाची नाणी पाडणं.
म्हणजे बाजारात एकाच वेळी अनेक प्रकारचे रुपये आले असतील.
अनेक नाही, अक्षरशः शेकडो.
काय सांगताय?
विचार करा, बाजारात दिल्लीचा रुपया आहे, सुरतचा रुपया आहे, अवधचा वेगळा आणि फर्रुखाबादचा वेगळा. प्रत्येकाचं वजन वेगळं, चांदीची शुद्धता वेगळी.
म्हणजे नाण्यांचं एक जंगलच तयार झालं होतं.
अगदी. आणि या गोंधळातून एका नवीन आणि अतिशय शक्तिशाली वर्गाचा जन्म झाला, ज्यांना आपण श्रोफ किंवा सराफ म्हणतो.
म्हणजे आजचे सोनार?
त्यापेक्षा खूप जास्त.
हे लोक त्या काळातल्या अनधिकृत बँका होत्या असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा.
यांचं काम होतं या नाण्यांच्या जंगलातलं प्रत्येक नाणं पारखून घेणं, त्याची खरी किंमत ठरवणं आणि ते बदलून देणं. अर्थात हे करताना ते बट्टा म्हणजे स्वतःची दलाली कापून घ्यायचे.
म्हणजे एक प्रकारे चलनाचा पुरवठा आणि मूल्य या सराफांच्या हातात गेलं होतं.
बरोबर.
याच गोंधळात मग ईस्ट इंडिया कंपनी भारतात आली. त्यांना तर व्यापारात प्रचंड अडचणी आल्या असतील.
नक्कीच. त्यांना प्रत्येक ठिकाणी कर भरताना, माल खरेदी करताना वेगळ्या रुपयाचं गणित मांडावं लागायचं. हे खूपच खर्चिक आणि वेळखाऊ होतं.
म्हणून त्यांनी काहीतरी केलं असणार.
हो, त्यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. आपल्या ताब्यात असलेल्या बेंगॉल, बॉम्बे आणि मद्रास या तिन्ही प्रांतांमध्ये एक समान रुपया आणला.
अच्छा.
हा रुपया 180 ग्रेन वजनाचा आणि 11/12 शुद्धतेचा होता.
11/12 शुद्धता.
म्हणजे काय नक्की?
याचा अर्थ सोपा आहे. नाण्याच्या एकूण 12 भागांपैकी 11 भाग शुद्ध चांदी आणि एक भाग तांब.
असं का? कारण शुद्ध चांदी खूप मऊ असते, तिची नाणी लवकर झिजतात. त्यात थोडं तांब मिसळल्यामुळे नाण्याला कठीणपणा येतो आणि ते जास्त काळ टिकतं. एक अतिशय व्यावहारिक निर्णय होता हा.
ठीक आहे, म्हणजे त्यांनी एक समान रुपया आणला. पण मग सोनं आणि चांदी दोन्ही वापरायची की फक्त एक?
सुरुवातीला त्यांचा विचार सोनं आणि चांदी दोन्ही, म्हणजे द्विधातू पद्धत वापरण्याचा होता. पण 1835मध्ये त्यांनी अचानक यू टर्न घेतला.
म्हणजे?
त्यांनी भारतासाठी एक असा निर्णय घेतला ज्यांनी पुढची 100 वर्ष भारताच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम केला. त्यांनी सोनं चलनातून पूर्णपणे काढून टाकलं आणि भारतासाठी फक्त रौप्य मान पद्धत, सिल्वर स्टँडर्ड स्वीकारली.
पण असं का केलं? यामागे काय विचार होता?
त्यांनी वरवर कारण दिलं की भारतातले सामान्य शेतकरी आणि लोक चांदीच जास्त वापरतात, म्हणून आम्ही लोकांच्या पसंतीचा आदर करतोय.
पण हे खरं कारण नव्हतं.
नाही. डॉक्टर आंबेडकरांनी त्यांच्या पुस्तकात यामागचं खरं कारण उघड केलंय. ते होतं प्रशासकीय सोपेपणा.
अच्छा.
दोन दोन धातूंच्या किमती सांभाळण्यापेक्षा एकाच धातूचं चलन सांभाळणं त्यांना खूप सोपं वाटत होतं.
आणि या एका निर्णयाचे परिणाम काय झाले?
परिणाम खूप मोठे आणि दूरगामी झाले. पहिला मोठा बदल म्हणजे भारताची अर्थव्यवस्था जी आत्तापर्यंत बऱ्याच अंशी वस्तू विनिमयावर चालायची, ती आता पूर्णपणे रोकड आधारित झाली.
म्हणजे शेतकऱ्यांना सरकारला कर आता फक्त चांदीच्या रुपयांमध्येच भरावा लागायचा.
अगदी बरोबर.
याचा अर्थ शेतकऱ्याला आपलं धान्य आधी बाजारात विकून रुपये मिळवावे लागायचे आणि मग तो कर भरू शकायचा.
अगदी. यामुळे बाजारात चांदीच्या रुपयांची मागणी इतकी प्रचंड वाढली की असं म्हटलं जातं की त्या काळात जगात जेवढी चांदी खाणीतून निघायची त्यातला खूप मोठा हिस्सा एकटा भारतच वापरत होता.
बापले!
लोकांना सरकारवर विश्वास नव्हता, पण चांदी या धातूवर होता.
हो, हे खरंय.
त्यामुळे ते हे रुपये वितळवून त्याचे दागिने किंवा बांगड्या करून ठेवत असत. त्यांना खात्री होती की सरकार बदललं तरी चांदीची किंमत कायम राहील.
म्हणजे बराच काळ ही चांदीची व्यवस्था ठीकठाक चालली. पण मग अचानक असं काय झालं की सगळं गणितच बिघडलं?
एक जागतिक वादळ आलं.
1870 नंतर युरोपात घडलेल्या एका घटनेचे थेट पडसाद भारतातल्या शेतकऱ्याच्या खिशावर पडले.
युरोपातल्या घटनेचे?
हो. 1870मध्ये जर्मनी आणि फ्रान्समध्ये एक मोठं युद्ध झालं. या युद्धात जर्मनी जिंकला आणि त्यांनी फ्रान्सकडून खंडणी म्हणून प्रचंड सोनं मिळवलं.
सोनं मिळालं, ही तर चांगली गोष्ट आहे. त्याने भारतावर कसा परिणाम झाला?
इथेच आंतरराष्ट्रीय अर्थकारणाची गंमत आहे. अचानक एवढं सोनं हातात आल्यामुळे जर्मनीने एक धाडसी निर्णय घेतला.
कोणता?
त्यांनी स्वतःच्या देशासाठी सुवर्णमान म्हणजे गोल्ड स्टँडर्ड स्वीकारलं आणि स्वतःकडे असलेली अब्जावधी रुपयांची चांदी आंतरराष्ट्रीय बाजारात विकायला काढली.
थांबा, म्हणजे युरोपात जर्मनी आणि फ्रान्समध्ये झालेल्या एका युद्धाचा थेट परिणाम म्हणून भारतातल्या सामान्य माणसाला पहिल्यांदा इन्कम टॅक्स आणि मिठावर जास्त कर भरावा लागला.
हो.
ही एक अशी गोष्ट आहे जी सहसा कुणी जोडणार नाही. किती अकल्पनीय आहे हे!
हो, ही साखळी समजून घेणं महत्वाचं आहे. जर्मनीने चांदी विकायला काढल्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात चांदीचा महापूर आला.
मागणी तेवढीच, पण पुरवठा प्रचंड वाढला.
अगदी. त्यामुळे चांदीच्या किमती अक्षरशः कोसळल्या. भारत पूर्णपणे चांदीवर अवलंबून असल्यामुळे ब्रिटिश पाऊंडच्या तुलनेत भारतीय रुपयाचं मूल्यसुद्धा वेगाने घसरू लागलं.
आणि याचा फटका सरकारला कसा बसला?
तो होम चार्जेसच्या रूपाने बसला.
Home charges?
Home charges म्हणजे भारताच्या प्रशासनासाठी ब्रिटनमध्ये होणारा खर्च. जसं की भारतात काम करणाऱ्या ब्रिटिश अधिकाऱ्यांचे पगार, निवृत्त अधिकाऱ्यांचे पेन्शन.
भारतासाठी उभारलेल्या रेल्वेच्या कर्जावरील व्याज वगैरे.
बरोबर. हा सगळा खर्च ब्रिटिश सरकारला पाऊंडमध्ये द्यावा लागायचा. रुपया घसरल्यामुळे आता तेवढेच पाऊंड देण्यासाठी सरकारला लोकांकडून जास्त रुपये गोळा करावे लागत होते.
आणि ही तूट भरून काढण्यासाठी त्यांनी लोकांवरच नवीन कर लादले.
बरोबर. 1886मध्ये पहिल्यांदा इन्कम टॅक्स लावला गेला आणि 1888मध्ये आधीच अस्तित्वात असलेला मिठावरील कर वाढवण्यात आला.
म्हणजे जर्मनीच्या एका निर्णयाची किंमत भारताचा सामान्य माणूस भरत होता.
अगदी.
पण यात एक विरोधाभास पण आहे. रुपया घसरल्यामुळे भारतीय निर्यातदारांना, विशेषतः कापड गिरण्यांना फायदा झाला असं म्हणतात. हे कसं?
हे नाण्याची दुसरी बाजू आहे. समजा मुंबईतला एक व्यापारी मँचेस्टरला कापूस विकतोय. आधी त्याला एका पाऊंडच्या बदल्यात 10 रुपये मिळायचे. रुपया घसरल्यामुळे आता त्याला त्याच एका पाऊंडमागे 12 किंवा 13 रुपये मिळू लागले.
म्हणजे त्याचा नफा वाढला.
हो. या अतिरिक्त नफ्यालाच त्या काळात बाउंटी असं म्हटलं जायचं आणि याच बाउंटीच्या जोरावर मुंबई आणि अहमदाबादच्या कापड गिरण्यांनी इंग्लंडच्या मँचेस्टरला जोरदार टक्कर दिली.
हे तर खूपच विरोधाभासी वाटतंय. एका बाजूला सरकारचं बजेट कोलमडत होतं आणि दुसऱ्या बाजूला भारतीय उद्योगपतींची चांदी होत होती. मग हे तर देशासाठी चांगलंच होतं ना?
वरवर पाहता तसं वाटू शकतं.
मग आंबेडकरांनी याला समस्या का म्हटलं?
इथेच डॉक्टर आंबेडकरांची अचूक दृष्टी दिसते.
त्यांनी या समस्येच्या मुळावर बोट ठेवलं.
काय म्हणाले ते?
ते म्हणाले, खरी समस्या रुपयाची घसरण म्हणजे डिप्रिसिएशन नाहीये, खरी समस्या रुपयाची अस्थिरता आहे, फ्लक्च्युएशन.
घसरण आणि अस्थिरता यात काय फरक आहे?
खूप मोठा फरक आहे. याला एका सोप्या उदाहरणाने समजूया. समजा तुम्ही तुमचा फोन अमेरिकेतल्या मित्राला $100 विकायचं ठरवलं.
ठीक आहे.
आजच्या दरानुसार तुम्हाला 8,000 रुपये मिळतील. पण पैसे मिळेपर्यंत महिना लागला आणि तोपर्यंत रुपया अजून घसरला तर तुम्हाला कदाचित 7,500 रुपये मिळतील किंवा रुपया मजबूत झाला तर 8,500 मिळतील.
म्हणजे एक अनिश्चितता आहे.
बरोबर. या अनिश्चिततेमुळे तुम्ही पुढच्या वेळी असा व्यवहार करायला 10 वेळा विचार कराल.
खरंय, व्यापारात स्थिरता नसेल तर धोका वाढतो.
नेमका हाच मुद्दा आंबेडकरांनी मांडला. रुपयाचं मूल्य रोज बदलत असल्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापार करणं म्हणजे एक जुगार झाला होता.
आणि गुंतवणुकीचं काय?
तोच प्रश्न. किती परतावा मिळेल याची खात्री नसल्यामुळे परदेशी गुंतवणूकदार भारतात पैसे गुंतवायला घाबरत होते. ही अस्थिरता देशाच्या दीर्घकालीन आर्थिक विकासासाठी खूपच घातक होती.
मग या अस्थिरतेवर काही उपाय शोधला गेला का?
हो, 1898मध्ये फ्लावर कमिटी नावाची एक समिती नेमण्यात आली.
ओके.
या समितीने खूप चांगली शिफारस केली होती. त्यांनी सुचवलं की भारताने ब्रिटनसारखं स्वयंचलित सुवर्णमान स्वीकारावं आणि सोन्याची नाणी पाडण्यासाठी भारतातच एक टांगसाळ म्हणजे मिंट सुरू करावी.
हा तर खूप चांगला उपाय वाटतोय. मग सरकारने तो लागू केला का?
नाही, सरकारने लोकांच्या डोळ्यात धूळफेक केली.
म्हणजे?
त्यांनी या समितीच्या शिफारशी बाजूला सारून गोल्ड एक्सचेंज स्टँडर्ड नावाची एक अत्यंत गुंतागुंतीची आणि अपारदर्शक पद्धत आणली.
Gold exchange standard?
हो, नावापुरतं हे गोल्ड स्टँडर्ड होतं, पण यात भारताच्या सोन्याचा सगळा साठा लंडनमध्ये ठेवला गेला आणि भारताचं चलन थेट लंडनमधून नियंत्रित होऊ लागलं.
लंडनमधून नियंत्रण? ते कसं शक्य आहे?
हे काउन्सिल बिल्स आणि रिव्हर्स काउन्सिल बिल्स नावाच्या आर्थिक साधनांद्वारे केलं जायचं.
हे शब्द खूपच किचकट वाटतायत. सोप्या भाषेत हे नेमकं काय होतं?
सोप्या भाषेत सांगायचं तर हे काउन्सिल बिल्स म्हणजे लंडनमध्ये विकले जाणारे एक प्रकारचे चेक किंवा डिमांड ड्राफ्ट होते.
अच्छा.
समजा ब्रिटनमधल्या व्यापाऱ्याला भारतात पैसे पाठवायचे असतील तर तो सरकारला लंडनमध्ये पाऊंड द्यायचा आणि त्या बदल्यात एक बिल विकत घ्यायचा. तो बिल भारतातल्या आपल्या माणसाला पाठवायचा, जो ते इथल्या सरकारी खजिन्यात जमा करून रुपये घेऊ शकत होता.
आणि यातून नियंत्रण कसं व्हायचं?
या बिलांची संख्या आणि किंमत ठरवून सरकार रुपया आणि पाऊंडचा दर अप्रत्यक्षपणे नियंत्रित करत होतं. सगळा कंट्रोल लंडनमध्ये होता.
एक मिनिट, म्हणजे सरकार फक्त चलन नियंत्रित करत नव्हतं, तर ते पैसे छापून चक्क नफा कमवत होता. हे तर कायदेशीररित्या बनावट नोटा छापण्यासारखा नाही का वाटत?
तुम्ही वापरलेला शब्द कठोर असला तरी आंबेडकरांनी मांडलेल्या तर्काच्या जवळ जाणार आहे. या नफ्याला अर्थशास्त्रात सिनियोरेज म्हणतात.
सिनियरेज.
हो. आंबेडकरांनी आकडेवारीनिशी सिद्ध केलं की 1 रुपयाचं नाणं बनवण्यासाठी लागणाऱ्या चांदीची किंमत फक्त 60-65 पैसे असायची.
फक्त?
हो, पण सरकार ते नाणं बाजारात 1 रुपया म्हणून चालवायचं. म्हणजे प्रत्येक नाण्यामागे सरकारला 35-40 पैशांचा निव्वळ नफा मिळायचा.
आणि या नफ्याच्या हव्यासापोटी त्यांनी काय केलं?
त्यांनी प्रचंड प्रमाणात रुपये छापले. आंबेडकरांच्या मते 1900 ते 1914 या काळात सरकारने गरजेपेक्षा खूप जास्त रुपये छापून बाजारात आणले.
आणि त्याचा परिणाम?
अर्थशास्त्राचा साधा नियम आहे, जेव्हा बाजारात वस्तू आणि सेवांच्या तुलनेत पैशाचा पुरवठा खूप जास्त होतो, तेव्हा महागाई वाढते.
तसंच झालं.
हो, भारतात महागाईने उच्चांक गाठला आणि सामान्य माणसाचं जगणं कठीण झालं.
या सगळ्या चक्रव्यूहावर डॉक्टर आंबेडकरांनी काय उपाय सुचवला?
आंबेडकरांनी यावर एक साधा, सरळ पण अत्यंत क्रांतिकारक उपाय सुचवला.
त्यांनी सांगितलं की रुपयाला स्थिर करायचं असेल तर एकच गोष्ट केली पाहिजे.
कोणती?
रुपयांची नवीन छपाई पूर्णपणे आणि कायमची थांबवावी.
फक्त एवढंच? फक्त छपाई थांबवून एवढा मोठा प्रश्न कसा सुटणार होता? हे तर अविश्वसनीय वाटतंय.
यामागचा तर्क खूप शक्तिशाली आणि दूरदृष्टीचा होता. डॉक्टर आंबेडकरांचं म्हणणं होतं की विचार करा, जर आपण रुपयांचा पुरवठा स्थिर ठेवला, म्हणजे नवीन छपाई थांबवली आणि त्याचवेळी देशाचा व्यापार आणि उत्पादन वाढत राहिलं तर काय होईल?
तर बाजारात वस्तू आणि सेवा वाढतील, पण चलन तेवढंच राहील.
अगदी.
यामुळे
रुपयाची किंमत वाढेल, म्हणजे कमी रुपयांमध्ये जास्त वस्तू विकत घेता येतील.
अगदी बरोबर. यालाच रुपयाची खरेदी शक्ती, पर्चेसिंग पॉवर वाढणं म्हणतात. आंबेडकरांनी सांगितलं की असं केल्याने रुपयाचं मूल्य नैसर्गिकरित्या वाढेल आणि जेव्हा रुपया आतून मजबूत होईल तेव्हा सोन्याचा ओघ भारतात आपोआप सुरू होईल. सरकारला त्यासाठी लंडनमधून दर नियंत्रित करण्याची किंवा कोणतीही कृत्रिम धडपड करण्याची गरजच होणार नाही.
त्यांनी हा दावा हवेत केला की याला काही आधार होता?
त्यांनी यासाठी 1893 ते 1898 या काळाचा ठोस ऐतिहासिक पुरावा दिला.
काय झालं होतं तेव्हा?
त्या काळात सरकारने टांगसाळी बंद करून रुपयांची छपाई थांबवली होती आणि त्याचा परिणाम म्हणून अर्थव्यवस्था स्थिर झाली होती आणि रुपयाचं मूल्यही वाढलं होतं.
म्हणजे त्यांनी हे सिद्ध केलं?
हो, त्यांनी सिद्ध केलं की चलनाची खरी ताकद ही विनिमय दराच्या आकड्यांवर नाही, तर त्या चलनाच्या मूळ खरेदी शक्तीवर अवलंबून असते.
म्हणजे आंबेडकरांचा सगळा भर एका गोष्टीवर होता, चलनावरचं नियंत्रण हे काही निवडक अधिकाऱ्यांच्या मर्जीवर असू नये.
नेमका हाच त्यांच्या विचारांचा गाभा होता.
त्यांनी आग्रह धरला की चलनाचं नियंत्रण हे सरकारी अधिकाऱ्यांच्या किंवा काही लोकांच्या मर्जीवर नसावं.
का?
कारण ते स्वतःच्या किंवा सरकारच्या फायद्यासाठी निर्णय घेऊ शकतात, जसं की जास्त रुपये छापून सिन्योरेज मिळवणे.
त्याऐवजी?
त्याऐवजी हे नियंत्रण एका पारदर्शक, निश्चित आणि स्वयंचलित नियमांवर आधारित असावं, ज्यात कोणालाही हस्तक्षेप करता येणार नाही.
तर या विचारातूनच पुढे भारतीय रिझर्व्ह बँकेची कल्पना जन्माला आली का?
एकदम बरोबर.
एक स्वतंत्र संस्था जी सरकारच्या रोजच्या हस्तक्षेपापासून दूर राहील आणि काही निश्चित नियमांनुसारच काम करेल.
हो, नेमका हाच विचार त्याचा पाया होता. आंबेडकरांना एक अशी व्यवस्था हवी होती जी व्यक्तींवर नाही तर नियमांवर चालेल. आरबीआयच्या स्वायत्ततेमागे हेच मूळ तत्वज्ञान आहे. The Problem of the Rupee या पुस्तकातील विचारांचा आणि शिफारशींचा थेट प्रभाव आरबीआयच्या मूळ रचनेवर स्पष्टपणे दिसतो.
खरंच, रुपयाची ही कहाणी केवळ एका चलनाची नाही, तर एका देशाच्या आर्थिक स्वातंत्र्याच्या लढ्याची आहे. डॉक्टर आंबेडकरांनी तेव्हा विचारलेला प्रश्न आजही तितकाच महत्वाचा आहे.
कोणता?
आपल्या पैशांवर, आपल्या अर्थव्यवस्थेवर नियंत्रण कोणाचे असावे? काही निवडक लोकांच्या मर्जीचे की एका पारदर्शक आणि निश्चित नियमाचे? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.